हा कविता संग्रह, या कविता संग्रहासंबंधीची माझी भूमिका संपादकीय माझ्या लेखनातून मी मांडलेली आहे. मला प्रामुख्याने त्या कविता संग्रहामध्ये कविता लिहिणाऱ्या 81 कवींचा, त्यांच्याबद्दलची कृतज्ञता आणि आपल्या सगळ्या मंडळींबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. 2023 मध्ये संपादक मंडळानं आणि आम्ही काही मित्रांनी मिळून आमच्या डोक्यात अशी कल्पना आली की सरांच्या अष्ट्यब्दपूर्तीच्या नंतर, 80व्या वाढदिवसाच्या नंतर 81व्या वाढदिवसाला काही वेगळं करता येईल का? आणि मग आम्ही असं ठरवलं की आपल्या 81 कवींना 81 कविता, एक प्रत्येक कवीकडून एक कविता मागवायची आणि सरांच्या 81व्या वाढदिवसाला तो कविता संग्रह द्यायचा. आम्ही ही कल्पना काही मित्रांकडे, साहित्यातल्या जाणकार मंडळींकडे बोलून दाखवली आणि सगळ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्याच्यातून हा देखणा कविता संग्रह आकारास आला आहे. खरं म्हणजे एकाच कवीवर, एका आपल्या विचारवंतावर, एका आपल्या तत्वज्ञावर 81 कवींनी कविता लिहावी हा असा प्रकार मराठी साहित्यात तरी पहिल्यांदा झालेला आहे. एखाद्या महनीय व्यक्तिमत्वावर 81 कवी कविता लिहितात. खरं म्हणजे हा आकडा 100च्या जवळपास पोहोचलेला आहे. काही कवींनी दोन दोन तीन तीन कविता लिहिल्या आणि मग त्या तीन कवितांना एक नंबर दिला आणि असं करून तो 81चा आकडा जुळवला. महत्वाचा मुद्दा हा आहे की ज्या लोकांची पहिली गाडी सुटली नाईक सरांची कविता मला काल परवा मिळाली आणि त्याच्यानंतर अनेक कवींनी कविता लिहिलेल्या आहेत. कल्पना आहे की सरांचा ज्या वेळेस 82वा वाढदिवस होईल त्यावेळेस पुन्हा 82 कवितांचा संग्रह. म्हणजे मी यासाठी सांगतोय की या सभागृहामध्ये बसलेली माणसं कवी माणसं आहेत, लेखन करणारी माणसं आहेत. मला स्वतःला असा प्रश्न पडला की या सगळ्या कवींनी का कविता लिहिल्या? ह्या कविता डॉक्टर यशवंत मनोहर नावाच्या माणसासंबंधी लिहिलेल्या कविता नाहीत. डॉक्टर यशवंत मनोहर नावाच्या माणसानं जी भूमिका घेतली त्या भूमिकेचा गौरव करणाऱ्या कविता आहेत. आपल्याला माहिती आहे की डॉक्टर यशवंत मनोहर हे प्रखर आंबेडकरवादी, प्रखर इहवादी, प्रखर बुद्धिवादी कवी आहेत. लिहिणारे लोक फार थोडे आहेत. आपल्याला सरांसंबंधी आदर आहे, त्याचं कारण हे आहे की हा माणूस अंतर्विरोधातीत आहे. भूमिकेच्या संदर्भात कुठल्याही प्रकारची तडजोड त्यांच्या वाङ्मयीन व्यक्तिमत्वात आपल्याला आढळत नाही आणि म्हणून या व्यक्तिमत्वाचा गौरव सगळ्याच कवींनी केलेला आहे. हा एक सर्वव्यापी व्यक्तिमत्व आहे, एक महनीय व्यक्तिमत्व आहे, अंतर्विरोधातीत व्यक्तिमत्व आहे. आणि या व्यक्तिमत्वाचे आजच्या सगळ्या आपल्या सभोवती जे वातावरण आहे याची गरज आहे. या व्यक्तिमत्वाची धर्मांध आणि जात्यंध वातावरणाच्या पार्श्वभूमीवर आपण या देशाचं वर्तमान पाहतोय, या देशाचा चेहरा आपण वाचतोय. आपण संविधान लावलं होतं आणि भलतंच झाड जन्माला आलाय. अशा सगळ्या गोंधळाच्या वातावरणामध्ये, अशा सगळ्या तत्वद्रोहाच्या वातावरणामध्ये, संविधान विरोधी सगळ्या सांस्कृतिक पर्यावरणामध्ये, राजकीय पर्यावरणामध्ये आपण सगळ्याच कवींनी डॉक्टर यशवंत मनोहर यांच्या भूमिकेचा उदात्त अंतःकरणाने गौरव केलेला आहे. म्हणून मला हा कविता संग्रह महत्वाचा वाटतो. डॉक्टर यशवंत मनोहर यांच्या वाङ्मयीन व्यक्तिमत्वातील वेगवेगळ्या पैलूंवर सगळ्या कवींनी भाष्य केलं आहे.
आणि त्यामुळे हा एक ऐतिहासिक दस्तावेज, पहिल्यांदाच असा प्रकार मराठीत घडला आहे. आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं आपल्या पुढे आलेला आहे. आणि म्हणून अधिक वेळ मी न बोलता माझ्या त्या कवितेसंबंधी, त्या कवींसंबंधी जे चिंतन आहे ते मी माझ्या प्रास्ताविक त्या संपादकीयमध्ये मांडलेलं आहे. चालू राहणार आहे. आता 81, पुढल्या वर्षी 82, नंतर 83, हे 100 कवितांपर्यंत हे सगळं जाणार आहे. त्याच्यामुळे आपण ज्या लोकांना यावेळेस लिहिता आलं नाही त्यांनी लिहावं, लेखनाचं काम सुरू ठेवावं. आपण ज्यांच्या संबंधी कविता लिहू शकू असा एकच पहिल्या पिढीतला आदरणीय माणूस आपल्या पुढे आहे. आणि म्हणून सरांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना सदिच्छा देतो. कविता संग्रह काढलाय. कुठल्याही प्रकारची पर्वा न करता चांगला आर्ट पेपर वापरला, दर्जेदार कविता संग्रह त्यांनी काढला. मी त्याच्याही बद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. त्या कविता संग्रहामध्ये कविता लिहिणारे अनेक कवी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या कवींबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. आपल्या सगळ्या उपस्थित बंधू भगिनींबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
कविता संग्रह या ठिकाणी मांडलेला आहे. ज्या कवींची निवड डॉक्टर यशवंत मनोहर प्रतिष्ठानच्या वतीनं कवी सूर्य यशवंत मनोहर काव्य पुरस्कारासाठी केलेली आहे.